ठोकळ्यांचे प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये येतात, पण सॉल्व करताना विद्यार्थ्यांची तारांबळ उडते. खूप मुलांना या टॉपिकमध्ये अडचण आहे. मला यावरती बरेच कमेंट्स आणि क्लासमध्येही विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणवल्या आणि त्यामुळे हा टॉपिक आपण आज इथे घेऊन राहिलो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही जर या टॉपिकमध्ये अडचण असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं. यापुढे या टॉपिकमध्ये तुमची अडचण राहणार नाही. फक्त व्हिडिओला स्किप करू नका, पुन्हा पुन्हा व्हिडिओला पहा, म्हणजे तुमच्या अडचणी सॉल्व्ह होऊन जातील. तर वेळ न गमावता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करू. पहिल्यांदा समजून घेऊ की प्रश्न कसा असतो. प्रत्येक बाजू सहा सेंटीमीटर असणारा बाहेरून लाल रंग असणारा एक ठोकळा प्रत्येक बाजू एक सेंटीमीटर असणाऱ्या लहान घनाकृतीत कापला तर खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची. आता या प्रश्नामध्ये नेमकं म्हणायचं काय आपण हे समजून घेऊ. तर हा ठोकळा आपल्याकडे सहा सेंटीमीटर बाजू असणार आहे, याची प्रत्येक बाजू एक सेंटीमीटर असली पाहिजे. याचाच अर्थ आहे याचे तुकडे करावे लागतील. आता सहा सेंटीमीटर बाजू आहे आणि सहा तुकडे व्हायला पाहिजे, म्हणजे पाच वेळा कापावं लागेल. आता आपण इथे पाच वेळा कापला आहे म्हणजे सहा तुकडे झाले आहेत. परंतु ही जी इमेज आहे थ्री डी आहे, ही भरीव आहे, त्याच्यामुळे हे इकडे पण कापत जाईल. मग बघा, पण आपल्याला पाहिजे असलेली अपेक्षित इमेज भेटलेली नाही. मग आता आपण आडवं पण कापू, पण बाजू सगळी सारखीच आहे, म्हणजेच पाच वेळा पुन्हा कापावं लागेल आपल्याला. पण अजूनही आपल्याला अपेक्षित असलेली इमेज पूर्णपणे भेटली नाही. तर आता आपल्याला वरच्या साईडने कापावं लागेल, ती सुद्धा किती वेळा कापणार, पाच वेळा. आता हे वर कापल्यामुळे खाली कापत जाईल. आता बघा, आपल्याला ज्या पद्धतीची इमेज पाहिजे होती, म्हणजे जसे छोटे छोटे तुकडे व्हायला पाहिजे होते या पद्धतीचे आता सगळे हे तुकडे झालेले आहेत. तर याच्या आधारावर आपल्याला वेगळे वेगळे प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रश्न आहे, किमान किती काप घालावे लागतील. तर बघा, आपण पहिल्यासाठी एक छोटं सूत्र लक्षात ठेवू, किमान काप. आता किमान कापचा अर्थ आहे की कमीत कमी किती वेळा कापावं लागेल. यासाठी आपण एक छोटं सूत्र लक्षात ठेवू, n minus one into three. आता बघा, या ठिकाणी n म्हणजे काय आहे, तर आपली बाजू आहे. मग आपली बाजू किती होती, तर प्रत्येक बाजू होती सहा, म्हणजे n च्या जागेवर ठेवलं सहा आणि सहा मायनस एक त्याच्या गुणाकारात घेतले आपण तीन, म्हणजेच पाच त्रिक पंधरा. तर कमीत कमी किती वेळा कापावं लागेल, तर पंधरा वेळा कापावं लागेल. तर यामध्ये आपला पहिला प्रश्न सॉल्व्ह झाला. आता यावरती आपल्याला कमीत कमी सहा प्रश्न असणार आहे. यातला पहिला प्रश्न सॉल्व्ह झाला. आता बघा आपल्याला दुसरा प्रश्न काय आहे, तयार होणाऱ्या लहान घनांची संख्या किती. तसं बघा आपली जी आकृती आहे या आकृतीमध्ये छोटे छोटे जे घन तयार झालेले आहे, मग या सगळ्या घनांना जर मोजलं आपण तर किती घन तयार झालेले असतील असा आपल्याला प्रश्न आहे. तर यासाठी आपण एक छोटंसं दुसरं सूत्र लक्षात घेऊ. बघा दुसरं सूत्र काय असेल आपल्याला, तर नंबर दोन, तयार होणारे लहान घन, शॉर्ट मध्ये म्हणतोय मी लहान घन, म्हणजे जेवढे घन तयार झाले आहे त्या घनांची संख्या किती, छोट्या छोट्या ठोकळ्यांची संख्या किती. तर आपली जेवढी बाजू आहे त्याचा घन करून टाका सरळ सरळ. मग आता आपली बाजू किती आहे, सहा. मग सहाचा घन केला म्हणजे सहाचा घन केला तर दोनशे सोळा, म्हणजेच दोनशे सोळा लहान लहान तुकडे तयार झालेले असतील. छोटे छोटे तुकडे तयार झालेले आहेत. याच्या बाहेरच्या ठोकळ्यांना पूर्ण कलर आलेला आहे, पण आतमधले जे ठोकळे आहेत त्यांना हा कलर आलेला नाही. तर आता आपल्याला प्रश्न असा आहे की किती ठोकळ्यांच्या एकाच पृष्ठावर रंग लागला आहे. आता कुठल्याही प्रकारचा ठोकळा म्हटलं तर त्याचे सहा पृष्ठभाग असतात. बघा कसे, जसा हा एक पृष्ठभाग, हा दुसरा, हा तिसरा, खाली एक चौथा असेल, याच्या मागचा पाचवा आणि याच्या मागचा सहावा. तर प्रत्येक ठोकळ्याला सहा पृष्ठभाग असणार आहे. पण आपली ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये फक्त बाहेरून रंग लावला आहे. याचा अर्थ आहे की जेवढ्या बाहेर बाजू आल्या तेवढ्या बाजूंना रंग आहे आणि ज्या बाजू आतमध्ये राहिल्या आहेत त्या बाजूंना रंग नाही. मग किती ठोकळ्यांच्या एकाच बाजूला रंग आहे याचा अर्थ आहे सहा पैकी पाच बाजू या आतमध्ये असतील आणि एकच बाजू ही बाहेर असेल, असे ठोकळे आपल्याला शोधावे लागतील. ठीक आहे, मग आता असे ठोकळे आपल्याला शोधायचे जर असेल तर मी काही एरिया मार्किंग करून राहिलो, त्याकडे लक्ष द्यायचं आहे. जसं हा ठोकळा आहे याची फक्त एक बाजू बाहेर आहे, बाकी सर्व बाजू आतमध्ये आहे. हा ठोकळा आहे, हा ठोकळा आहे, हा ठोकळा आहे. इथे बघा हा जो एरिया मी मार्किंग करून राहिलो या सर्व ठोकळ्यांची फक्त एक बाजू बाहेर आहे, बाकीच्या सर्व बाजू या कशा आहेत आतमध्ये. म्हणजेच या ठोकळ्यांच्या फक्त एका बाजूला रंग लागला आहे. मग अशी या बाजूला आहे, इकडच्या बाजूला आहे, वरती आहे, साईडला आहे. तर एवढे सगळे मोजायला आपल्याला त्रास होईल, त्यासाठी आपल्याला एक छोटं सूत्र लक्षात ठेवावं लागेल. नंबर तीनचा प्रश्न घेतोय मी, एकाच पृष्ठावर रंग. तर असे ठोकळे ज्यांच्या एकाच पृष्ठावर रंग आहे त्यासाठी आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवावं लागेल आणि ते सूत्र आहे एन मायनस टू चा स्क्वेअर इंटू सिक्स. आता या सूत्राला आपल्याला समजून घेऊ की एन म्हणजे काय, आपली बाजूची बाजू किती होती सहा, हा दोन नेहमीच मायनस राहणार आहे आणि त्याचा वर्ग आणि गुणाकारातले हे जे सहा आहे या सहाचा अर्थ बाजू नाही, आपली बाजू पाच झाली तरी इथे सहा राहणार, आपली बाजू सात झाली तरी इथे किती राहणार सहाच राहणार, कारण आपली बाजू म्हणजे आहे आपला एन. तर हे सहा कायम असणार आहे. मग आता याची वजाबाकी केली, चार, चारचा वर्ग केला गुणाकारात सहा, चारचा वर्ग सोळा आणि सोळ सक शहाण्णव. तर याचा अर्थ आहे की शहाण्णव ठोकळे असे आहेत ज्याच्या फक्त एकाच बाजूला रंग आहे. आता पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे किती ठोकळ्यांच्या दोन पृष्ठावर रंग लागलाय? तर असे ठोकळे ज्यांच्या दोन पृष्ठावर रंग लागलेला आहे. तर बघा मी मार्किंग करून राहिलो, हा एक आणि ही एक बाजू, म्हणजे ही एक बाजू आणि ही एक बाजू. तर या ठोकळ्याच्या या दोन बाजू कॉर्नरला येऊन राहिल्या आणि बाकी सगळे बाजू कुठे येऊन राहिल्या? आतमध्ये. म्हणजेच या दोन दोन बाजूंना कलर लागला आहे, बरोबर. पण ते इथे सापडले, इकडे पण सापडतील, बघा इथे पण सापडतील, हे बघा इथे, ठीक आहे. तर या पद्धतीचे ठोकळे सापडून आपल्याला, पण असे टोटल किती आहे हे सेपरेट सेपरेट करून आपल्याला मोजायला परवडणार नाही, त्यासाठी इथे पण आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवावं लागेल. तर बघा दोन पृष्ठांवर रंग असणारे ठोकळे किती असा जर प्रश्न आला तर आता सॉल्व्ह कसं करणार? तर N minus two into twelve, यामध्ये बघा N minus two into twelve, N म्हणजे आपली काय असणार आहे? बाजू. जी बाजू किती होती आपली? सहा, सहा मधून दोन मायनस केले, गुणाकारात घेतले आपण बारा, किती राहिले? चार, आणि चार गुणिले बारा म्हणजे उत्तर किती आलं? अठ्ठेचाळीस. तर या प्रकारच्या टॉपिकवर आपल्याला सहा प्रश्न येऊ शकतात, ज्यापैकी चार प्रश्न आपण आता पाहिलेले आहेत. थोडंसं मी रिवाइज पण करून देईन, थोडा व्हिडिओ मोठा होईल, परंतु हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी हे रिव्हिजन मी करून दिले. आता आपला पुढचा प्रश्न बघा, किती ठोकळ्यांच्या तीन पृष्ठांवर रंग लागला आहे? परत आपण आपल्या आकृतीकडे आलो आणि तीन पृष्ठांवर रंग पाहिजे, म्हणजेच याचा अर्थ आहे तीनही बाजूला रंग आला आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त तीन बाजूला रंग लागू शकते, कारण ठोकळ्याला बाजू किती असणार आहे? सहा, आणि हा रंग कसा आहे? बाहेरून, तर फक्त तीन बाजूला रंग लागू शकते, बाकीच्या सर्व बाजू या आतमध्ये असतील. तर ते आपल्याला भेटणार कुठे आहे? तर बघा हा जो ठोकळा मी जिथे मार्किंग करून राहिलो हा ठोकळा बघा, इथे बघा, तर एक बाजू, दुसरी बाजू आणि तिसरी बाजू तिन्ही साईड्स आलेले आहे. पण हा ठोकळा कुठे आहे? कॉर्नरला आहे. तर इथे जो एक ठोकळा कॉर्नरला सापडला असाच ठोकळा आपल्याला कॉर्नरला इथे सापडेल. ही एक बाजू आहे, ही दुसरी आहे, तिसरी या साईडने असेल, ठीक आहे. आता हा ठोकळा पण बघा, एक, ही दोन, तिसरी या साईडने असेल. याचाच अर्थ असा आहे की तिन्ही बाजूला रंग असणारे ठोकळे फक्त कुठे सापडणार? कॉर्नरलाच सापडणार, बाकी ठिकाणी आपल्याला सापडणार नाही. तीन पृष्ठांवर रंग म्हटलं, एक गोष्ट क्लिअर आहे की जेवढे कॉर्नर असतात तेवढेच असतात. तर कॉर्नर म्हणजे कोपरे, आणि कोपरे किती असणार? आठ, म्हणजे तीन बाजूला रंग म्हटलं तर त्याचं उत्तर जे राहणार आहे ते कॉमन राहणार आहे आठ. सहावा प्रश्न आपल्याला काय आहे?
किती ठोकळ्यांच्या एकाही पृष्ठावर रंग नाही? मी शॉर्टमध्ये म्हटलं रंग नसणारे ठोकळे म्हणजे सर्वच्या सर्व सहाही बाजू या कुठं असणार आहे, आतमध्ये असणार आहे. असे ठोकळे किती सरळ सरळ. तर आपल्याला एकच काम करायचं आहे, एन मायनस टू चा क्यूब. बस, एन म्हणजे काय होती बाजू, मग बाजूमधून दोन मायनस करा, त्याचा करायचा घन. तर बघा बाजू होती आपली सहा, सहा मधून दोन मायनस केले त्याचा घन केला, मग सहा मधून दोन केले चार, चारचा घन म्हणजे उत्तर किती असणार आहे चौसष्ट. तर हे सहा प्रकारचेच प्रश्न या ठोकळ्यावर येऊ शकतात, ज्यामध्ये आपण पहिलाच भाग पाहिलेला आहे जस्ट, की सर्व बाजू समान असणारा ठोकळा. आता हे जे सहा प्रश्न आपण पाहिले आहे, हे सहा प्रश्न आपल्याला दुसऱ्या प्रकारच्या ठोकळ्यामध्ये पाहावे लागतील, म्हणजे सर्व बाजू असमान असणारा ठोकळा. ठीक आहे, तर हे सहा प्रश्न आणि तिकडचे सहा असे जास्तीत जास्त बारा प्रश्न येऊ शकतात, त्याच्यावर या टॉपिकमध्ये काही येऊ शकत नाही. तर जेवढेही सहा प्रश्न घेतले परत एकदा थोडं रिवाइज करून देतो, लक्ष द्यायचं आहे. तर बघा सर्वात पहिले आपण समजून घेऊ आपली आकृती. तर ही आकृती आहे, हिची प्रत्येक बाजू किती आहे, सहा सेंटीमीटर आहे आणि तिला आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापायचं आहे आणि कापल्याच्या नंतर जे ठोकळे तयार होतील त्याचा प्रत्येक बाजू त्याची काय असायला पाहिजे, एक एक सेंटीमीटर असायला पाहिजे. तर याच्या आधारावर आपल्याला प्रश्न आहे. आपल्याला म्हटलं होतं की बाहेरून लाल रंग असणार आहे ठोकळा. तसं बघा प्रश्न परत एकदा घेऊन राहिले मी. स्टार्टिंगला आपल्याला प्रश्नामध्ये काय दिसेल बघा, आपल्याला प्रश्न काय आहे, प्रत्येक बाजू सहा सेंटीमीटर असणारा बाहेरून लाल रंग असणारा एक ठोकळा प्रत्येक बाजू एक सेंटीमीटर असणाऱ्या लहान घनाकृतीत कापला तर खालील प्रश्नांची उत्तरं द्या होती. म्हणजे एक एक सेंटीमीटर मध्ये कापायचा आहे आणि टोटल बाजू किती होती सहा. आता पहिला प्रश्न होता आपल्याला किमान किती काप घालावे लागतील, म्हणजे या जे रेषा मी पाडलेली आहे की किती वेळा कापावं लागेल. तर बाजू होती सहा, मग पाच वेळा कापलं म्हणजे सहा तुकडे होणार. बाजू जर सात असेल तर सहा वेळा कापलं म्हणजे सात तुकडे होणार. तर तिची बाजू जी होती सहा, मग आपण उभे तुकडे कापले, तिकडे कापत गेले, पाच कापले, नाही जमलं पुन्हा आडवं कापलं, नाही जमलं मग पुन्हा उभं कापलं, म्हणजे पाच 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 तीन वेळा कापलं म्हणजे पाच त्रिक पंधरा. तर बघा याचं मी एक सूत्र तुम्हाला लिहून दिलं होतं. सूत्र काय होतं की किमान काप म्हणजे कमीत कमी आपल्याला किती वेळा कापावं लागेल. किमान कापचा अर्थ काय होता, कमीत कमी किती वेळा कापावं लागेल. तर सूत्र होतं N minus one into three. यातला एन म्हणजे काय होती बाजू, बाजूमधून एक कमी केला आणि तीन गुणाकारात घेतले. आता याला सरळ आपण लक्षात ठेवू शकतो की कमीत कमी किती वेळा कापावं लागेल असा जर प्रश्न आला तर जेवढी बाजू आहे तिथून एक कमी करायचा आणि सरळ तीन वेळा गुणून टाकायचा. बाजू होती सहा, एक कमी केला पाच, पाच गुणिला तीन म्हणजे किती आले पंधरा. ठीक आहे, दुसरा प्रश्न होता लहान घन. आता तयार होणाऱ्या लहान तुकड्यांची संख्या किती, तर जेवढी बाजू आहे त्याचा घन करायचा. बाजू किती होती सहा, मग सहाचा घन केला किती आला दोनशे सोळा. त्यानंतर बघा आपल्याला प्रश्न होता की किती ठोकळ्यांच्या एकाच पृष्ठावर रंग लागलेला आहे, तर त्याचं सूत्र काय होतं? एन मायनस टू चा स्क्वेअर इंटू सिक्स. आणि दुसरं बघा, किती ठोकळ्यांच्या दोन पृष्ठावर रंग लागलाय, तर सूत्र आहे N minus two into twelve. तर दोन्ही ठिकाणी एन मायनस टू आहे, एन मायनस टू आहे, पण इथे हा दोन वर आहे आणि सहा खाली आहे, आणि इथे इथे सरळ सरळ केलाय बारा. तर लक्षात ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो की एका पृष्ठावर रंग म्हटलं म्हणजे एन मायनस टू चा स्क्वेअर इंटू सिक्स आणि दोन पृष्ठावर रंग म्हटलं म्हणजे या दोघांचा गुणाकार करून बाजू. ठीक आहे, असं काहीतरी आपल्याला पद्धतीने लक्षात ठेवावं लागेल. शेवटी व्हॅल्यूज टाकल्या, त्यानंतर आन्सर काढलं, इथे पण व्हॅल्यूज टाकल्या, त्यानंतर आन्सर काढलं. आता पुढचा जो आपला प्रश्न होता की किती ठोकळ्यांच्या तीन पृष्ठावर रंग लागला आहे, तर तीन पृष्ठावर रंग लागणारा याचा आन्सर कॉमन असणार आहे, कारण तीन पृष्ठावर रंग फक्त कॉर्नरलाच लागू शकतो आणि कॉर्नर्स असतात किती आपले आठ. म्हणून ठोकळा समान असो असमान असो बाजू किती असो, आपल्याला किती ठोकळ्यांच्या तीन बाजूला रंग म्हटलं म्हणजे आन्सर येणार आहे आठ. आणि लास्ट क्वेश्चन होता आपला रंग नसणारे, तर यामध्ये पण एन मायनस टू आलेला आहे. एन मायनस टू चा क्यूब करायचा आहे, एन मायनस टू चा क्यूब करायचा आणि त्यातला आन्सर भेटून जाणार आहे. तर एन मायनस टू चा क्यूब केला, यांची व्हॅल्यू सहा, दोन मायनस केले चार, चारचा घन केला चौसष्ट. जे सहाही सूत्र दिले ते व्यवस्थित समजून घ्यायचे, व्हिडिओला पुन्हा पुन्हा पाहायचं, सूत्र लिहून काढायचे, पुन्हा लिहून काढायचे, पुन्हा लिहून काढायचे, त्यामुळे ते पाठ होतील, समजून घ्यायचे. त्यानंतर ते हळूहळू शॉर्ट पण होतील, पण विदाऊट प्रॅक्टिस शॉर्ट होणार नाही. असमान बाजूवाला ठोकळा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमचं काही जर सजेशन असेल माझ्यासाठी तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपलं यूट्यूबला चॅनल आहे, सोबतच प्ले स्टोअरला आपली संघर्ष अकॅडमीची ॲपसुद्धा आहे, ज्यामध्ये हा पूर्ण सिलेबस आपण अपलोड केलेला आहे. तर तो सिलेबस तुम्ही तिथे जाऊन परचेस करू शकता, म्हणजे तुमच्या अभ्यासात तुम्हाला फायदा होऊ शकतो. धन्यवाद.